नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सर्व कीटकनाशकाचा बाप बाजारात बेस्ट ॲग्रोने आणलेला आहे. एकदम जबरदस्त खतरनाक कीटकनाशक बाजारात आलेला आहे. आळी कुठलीही असो, खेळ खलास, चान्सच नाही शेतकरी मित्रांनो. खेळ खल्लास म्हणजे खलास. बेस्ट ॲग्रोने असंच औषध आणलेलं आहे निमॅझेन नावाने. त्याच्यामध्ये तीन कॉम्बिनेशन एकत्र आणले शेतकरी मित्रांनो. खतरनाक कॉम्बिनेशन आहे, खतरनाक. तीन घटक असे घटक आहेत, आळीचा नामोनिशान ठेवणार नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही कुठल्याही पिकावर याचा वापर करू शकता. जबरदस्त रिझल्ट आहे, जबरदस्त जबरदस्त छाती ठोकपणे रिझल्ट आहेत. याच्यामध्ये तीन घटक एकत्र आणलेत कंपनीने. पहिला घटक आहे कोराजन मधला 4.5% CTPR, दुसरा आहे नोवालुरान 11.5 आणि तिसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो इमामॅक्टिन बेंजॉइट. असे खतरनाक कॉम्बिनेशन बेस्ट ॲग्रोने आणलेलं आहे बाजारामध्ये की आळीचा नायनाट म्हणजे नायनाट, आसपास तुम्हाला आळी शोधूनही सापडणार नाही असं कीटकनाशक आहे. हे एक वेळेस जरूर वापरा, जबरदस्त रिझल्ट आहेत. 15 लिटरला 25 ml प्रमाण आहे. तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हरभरा सर्व प्रकारच्या पिकावर याचा वापर करू शकता. A1 भाजीपाला पिकावर सुद्धाही याचा वापर करू शकता. नवीन बाजारात लॉन्च झालेला प्रोडक्ट आहे, जबरदस्त कीटकनाशक आहे. एकदा वापरून बघा, 100% खात्रीशीर गॅरंटी देतो तुम्हाला, आळीचा संपूर्ण नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही. अवश्य वापरा. बेस्ट ॲग्रो कंपनीचं निमाजेन 250-500 ml मध्ये आपल्याकडे पॅकिंग अवेलेबल झाली. लागलं तर जरूर तुम्हाला मिळून जाईल अतिशय योग्य दरामध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. हो शेतकरी मित्रांनो, फवारणी करता वेळेस पिकाची व स्वतःची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपली असली पाहिजे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.